रामकृष्ण माऊली. नवरात्रीचा सातवा दिवस, या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची आहे, सातव्या दिवशी पूजा कशी करावी, माळ कोणती घ्यावी, नैवेद्य कोणता दाखवायचा, या दिवशी मंत्र कोणता म्हणायचा, सर्व विषयीची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर 2025 रविवार या दिवशी आला आहे आणि या दिवशी षष्ठी तिथी तयार होत आहे. षष्ठी तिथीचा दिवस कात्यायनी या देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पूजन करून मंत्रसाधना केली जाते. या दिवशीचा शुभ रंग केशरी म्हणजे भगवा असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता कात्यायनीला सुवर्ण आभा आहे. तिचे फक्त दर्शन भक्ताला आनंद आणि सौभाग्य प्रदान करते. असं मानलं जातं की एखाद्या व्यक्तीने नवरात्रात विहित विधीनुसार माता कात्यायनीचा जप, ध्यान आणि उपासना केला तर देवी प्रसन्न होते आणि सर्व समस्या दूर करते. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेचे सहावे रूप असलेल्या कात्यायनीकडे दिव्य तेज आहे. तिच्याकडे सोन्यासारखे तेज आहे. चार हात असलेल्या कात्यायनी देवीच्या एक हात वरदान मुद्रेत आहे तर दुसरा अभय मुद्रेत आहे. एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात कमळाचे फूल आहे. देवी दुर्गेप्रमाणे कात्यायनी देवीसुद्धा सिंहावर स्वार आहे. या दिवशी घटाला कर्दळीची फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य हा मधाचा दाखवायचा आहे. या दिवशी आपल्याला या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करायचे आहे. मंत्र ओम देवी कात्यायनी नमः, ओम देवी कात्यायनी नमः हा साधा सोपा मंत्र 108 वेळा म्हणायचा आणि आपल्या कुलदेवीचा मंत्रसुद्धा 108 वेळा म्हणायचा आहे. कात्यायनी देवी ही आदिशक्तीच्या आणि नवदुर्गांपैकी सहावा अवतार आहे. महर्षी कात्यायनांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन आदिशक्तीने त्यांच्या घरी कन्यारूपात जन्म घेतल्यामुळे त्यांना कात्यायनी म्हणून ओळखले जाते. कात्यायनी देवीच्या उपासनेने रोग, भय आणि क्रोधाचा नाश होतो असे मानले जाते. कात्यायनी देवी ही शक्तीची देवी असून दुर्गेचा अवतार आहे. अत्याचारी महिषासूर राक्षस वधासाठी आदिशक्तीने हे रूप धारण केले. महर्षी कात्यायनांनी तिची सेवा केली म्हणून देवीने त्यांच्या घरी जन्म घेतला आहे. देवीला 4, 10 किंवा 18 हात असू शकतात असे मानले जाते.